हर माझे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आपण सध्या नागपूरच्या मागे आहे शिवनीमध्ये आणि या गाडीमध्ये आपण कमी जास्त आग्र्यापासून आलो होतो आणि हे गाडी आता चालली इथून पुढे, जे की नागपूरसाठी. आपण आता इथून या भाऊ लोकांसोबत जे की जळगाव जामोद डायरेक्ट आपल्या सावळामध्ये आपल्याला हे गाडी सोडून देईल. ठीक आहे दादा, येतो मग, धन्यवाद. बरं बरं, बिलकुल चालते मित्रांनो, जाऊया आता. आज तुम्हाला दाखवतो आपल्याकडच्या दोन पिकअप. चला भाऊ, एक वेळ आपली ओळख सांगून द्या. काही ओळख नाही पाहिजे आपली? हो, तुमची नाही पाहिजे, तुमची हो.
रात दिवस सोबत राहणार माणसं.
भाऊ म्हणजे रातभर दिवस सोबत राहणार माणसाला काही ओळख नाही पाहिजे म्हणतात. बरं बरं, चला चला चला, काही नाही. काही पडलं काय? नाही नाही, काही नाही पडू, काही वादा नाही. पळायसारखं काहीच नव्हतं, ते गंगा जल आहे फक्त, ते पाहिजे मग.
अरे सायकल नाही घरी.
येता का हो सायकल घरी करू? अरे मजा येते बरं, 2-3 दिवस लागतील डायरेक्ट. तर मित्रांनो, त्या ज्या पुढे दोन पिकअप उभे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला सायकल लोड करायची आणि डायरेक्ट इथून आता घरी जायचं आहे आपल्याला. कमी जास्त एक अंतर आहे इथून घरचा 500 किलोमीटरचा आहे. तर आता एक आरामात 5 तास तर आरामात लागतील, 100 किलोमीटर एका तासाला आरामात कटते. पाहू आता कधी पोहोचतो तर. चला पहिले गाडीमध्ये लोड केली आता.
जे की
आता डायरेक्ट आपल्या घर लोक काही टेन्शन नाही. भाऊ, काही बोलायचं का आपल्याला? काहीच नाही. घरी गेल्यावर बोलू. घर तर लई 500 किलोमीटर आहे.
संध्याकाळला जातोच घरी आपण.
संध्याकाळी लोक नाही जात. एक तर लेट नाईट, नाही तर मग उद्या सकाळला पोहोचून जाऊ मित्रांनो. आता गाडीमध्ये म्हणजे आपली सायकल लोड केली, चला निघूया आता इथून. तर मित्रांनो, कमी जास्त एक 7 घंटे ट्रॅव्हल करून आता सध्या आपण आपल्या गावाच्या जवळजवळ पोहोचलो. आता सध्या जामोदून निघलो, जे की सावळ्याला जायला. आणि पाहू शकता असा आहे सिंगल रस्ता आणि रस्त्याने चाललो आता. बस जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटामध्ये आपण सावळ्याला पोहोचून जाऊ आपल्या जे की गावाले. आणि खरं मित्रांनो, एक आपल्या कम्फर्ट झोनमध्ये आल्यावर एक अलगच वाटते, एक अलगच वाटू राहिला आता की आपल्या इलाक्यात आलो, आपल्या कम्फर्ट झोनमध्ये आलो आता. तर चला घरी जाऊन तुम्हाला घरची जी रिॲक्शन पण दाखवतो. मित्रांनो, रात्री मी पोहोचलो होतो 12 ते 1 वाजायला घरी आणि तेव्हा सगळे सगळे झोपेल होते. पण आता सगळे उठले, सकाळचा टाइम झाला, मॉर्निंगला आंघोळ विंघोळ केली आणि आता कमी जास्त 8 वाजले. आता भेटतो आपण ब्लॉगमध्ये. तर हे पाहू शकता तिकडे आई, ही आमची नायनू. लायनू, हॅलो.
हॅलो. Datta बाबा, बाबा म्हण बाबा.
बोल ना.
बोल.
बोलत नाही काय दादू? तू काय बोलत?
माय बाबा आले म्हणा, मला लय खुशी झाली असं बोल.
ना बाबा आले घरी,
मला लय खुशी झाली.
मला लय खुशी झाली आता.
खरं?
हो.
त्याची पंढरी घाबरली, त्यानं सकाळी सकाळी मला पाहिलं होतं आणि तो म्हणजे मला खुशी झाली. आणि मित्रांनो, बाबाची तब्येत चांगली आहे आता. बाबा, कसं काय वाटते? बरं वाटते? बोलताय नाही, फक्त थोडं बोलायला त्रास होते. बरं चालते, काही विषय नाही मित्रांनो. पाहू आता आपण घरी आलो, काही नाही करू, दवाखान्यात नेऊ, एक तर आयुर्वेदिक काहीतरी पाहू. काय म्हणते ती?
म्हणा मी बहीण आहे तुमची असं म्हण.
हा? बहीण आहे?
हम्म.
बहीण नाही, तू पोरगी आहेस, पोरगी माई.
बहीण आहे म्हणा मी.
एकदम पागल सारखीच करते भाऊ ही पोरगी, कधी बी पाय.
दीदी म्हण, दीदी म्हण म्हणा मला दीदी.
उभी राह.
उभा राहा.
काय म्हणू तुले?
दीदी.
काय म्हणू तुले सांग. दीदी म्हणू? बापा रे, पा रे भाऊ, पा रे माई दीदी, पा रे भाऊ, पा माई दीदी.
हो.
माई दीदी नाही आहे, माई नानू आहे, मग पोरगी आहे, माई पोरगी. कोण आहेस तू? माई पोरगी.
ज्ञानू ज्ञानूबाई.
नानूबाई माई पोरगी आहे, दीदी नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला जो की बाहेरचा नजारा आहे तो बी दाखवून देतो एक वेळ. तर हे पहा, सध्या आमच्याकडे चालू आहे पावसाळ्याचे दिवस आणि त्याच्यानं घर सगळं म्हणजे एकदम बेकार टाईप वाटून राहिलं हे पहा. आणि पुढे हे जे की माझ्या भावाचं बांधकाम चालू आहे घराचं, रेती गिती सगळं सगळं सामान अडी पडलेलं आहे. हे पहा, कमी जास्त अर्ध बांधकाम पुरं झालं, अर्धच राहिलं थोडंफार, ते बी लवकरात लवकर होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, खरंच एकदम म्हणजे मन खुश झालं घरी येऊन आणि खूप मस्त वाटत आहे. तर आजच्या व्हिडिओ बोला, काय बोलायचं काय आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.